जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार भक्तांनो, आज आपण एक असा अभंग ऐकणार आहोत जो आपल्याला आपल्या आयुष्याच्या त्या टप्प्यावर घेऊन जातो, जो आपल्याला आपल्या आयुष्याच्या त्या टप्प्यावर घेऊन जातो जिथे आपल्याकडे पैसा तर असतो, घर असतं, माणसंही असतात, पण तरीही माणूस एकटा असतो. मित्रांनो, हा अभंग आपल्याला म्हातारपणात येणाऱ्या एकटेपणासाठी आधीच तयार व्हा असं सांगतो. भक्तांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आताचं जीवन किती व्यस्त आहे. दिवसा संघर्ष, काम, ताणतणावाचे आहे आणि आतांचे लहान मुले सुद्धा जास्तीत जास्त पुस्तकात नसून मोबाईलमध्ये वेळ घालवतात. आणि जेव्हा आपलं वय होतं आणि जेव्हा आपलं वय जास्त होतं, हातपाय बरोबर काम नाही करत आणि आपल्यांना जास्तीत जास्त घरी वेळ काढावा लागतो, अशा वेळी आपण स्वतःला एकदम एकटेपणा असलेलं समजतो. आपली मुलं तर असतात, पण ती सुद्धा आपापल्या कामात व्यस्त असतात, थकून घरी येतात, तरी आपल्यासोबत गप्पा मारायला कुठे त्यांना तेवढा वेळ असतो. राहिली घरातील नातवंड, ती तर मोबाईलमध्येच व्यस्त असतात. म्हणून आजचा अभंग आपल्याला हे शिकवणार आहे की म्हातारपणात येणाऱ्या एकटेपणासाठी आधीच तयार व्हा, जेणेकरून नंतर आपण एकटे नसून आपल्यासोबत कोणीतरी असण्याची भावना जाणवेल. मंडळी, व्हिडिओ पूर्ण लक्षपूर्वक ऐका. काही विचारायचं असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपण आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करू शकता, कारण एकमेकांच्या प्रतिक्रियेतून सुद्धा खूप काही शिकायला मिळते. वळूया आपण आपल्या विषयाकडे. तर भक्तांनो, अभंग आहे, लक्षपूर्वक ऐका. तर अभंग: देह जरी थकला तरी मन नको थकू रे, देह जरी थकला, देह जरी थकला तरी मन नको थकू रे, राम नामाचा आधार घे, राम नामाचा आधार घे, एकटेपणा हरवू रे. लेकरं आपल्याला वाटे संसाराच्या गुंत्यात, लेकरं आपल्याला वाटे संसाराच्या गुंत्यात, शेवटी नामच उरतं म्हातारपणाच्या क्षणात. भक्तांनो, या अभंगाचा अर्थ, हा अभंग आपल्याला एक कटू सत्य सांगतो. आयुष्यभर आपण ज्याच्यासाठी धडपड करतो, कधी मुलांसाठी धावतो, कधी आपला संसार उभा करतो, कधी आपल्या मुलांसाठी धावतो, आपला संसार उभा करतो, पैसे कमावतो, नात्यांची जपणूक करतो. पण जेव्हा शरीर थकायला लागतं, जेव्हा हातपाय चालायला लागत नाही, तेव्हा जग आपोआप वेगळं वागायला लागतं. मुलं मोठी होतात, आपापल्या आयुष्यात गुंततात आणि आई वडील हळूहळू जबाबदारी बनतात.
म्हातारपणातील एकटेपणाचं वास्तव्य. भक्तांनो, एक प्रश्न स्वतःला विचारा, आज माझ्या घरात वडील आई आहेत का? आणि असतील तर मी रोज त्यांच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो का? बहुतेक वेळा उत्तर येईल, नाही. म्हातारपणात आजार असतो, वेदना असतात, आठवणी असतात, पण आपलं ऐकून घेणारा कोणी नसतो. आपल्याशी त्या पहिल्यासारख्या गप्पा मारायला कोणी नसतं. भक्तांनो, याबद्दल आपण एक कथा बघूया. एक वृद्ध आजोबा होते. चार खोल्यांचं घर, त्यांचे चार खोल्यांचं घर, घरामध्ये दोन मुलं, सुना आणि नातवंड. पण तरीही आजोबा रोज देवासमोर बसून म्हणायचे, देवा, आज तरी कोणी माझ्याशी दोन शब्द बोलेल का? एक दिवस आजोबांनी देवाला विचारलं, हे विठ्ठला, हे भगवंता, हे विठ्ठला, हे भगवंता, मी एवढा एकटा का झालो? तेव्हा अंतर्करणातून उत्तर आलं, तू संसारासाठी सगळं केलंस, तू संसारासाठी सगळं केलंस, पण स्वतःसाठी, माझ्यासाठी वेळ ठेवला का? नाहीच ना. त्या दिवशी आजोबांनी ठरवलं, आता उरलेलं आयुष्य नामात घालवायचं. आता नामात वेळ घालवणे म्हणजे देवासाठी एक वेळ या 2-3 तास बसून पूजा करणे, एवढा टाइम कोणाकडे आहे? तर असे अजिबात नाही. देवाचं नाम घेण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिटं पुरे असतात, पण त्याचे नाव आपल्या मुखातून भावनेने निघालेले हवे, घाई गडबडीत नव्हे. जर तुम्ही त्यांचे नामस्मरण भावनेने कराल तेव्हा आपल्या शरीरात, आपल्या जीवनात अलगदशी शांतता येण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि जेव्हा म्हातारपण येतं तेव्हा आपल्याला एकटेपणात देवाच्या नामाचाच सहारा मिळतो. हा अभंग आपल्याला काय शिकवतो? हा अभंग ओरडून सांगतो, हा अभंग ओरडून सांगतो की म्हातारपण येण्याआधी तयारी करा. आता तयारी म्हणजे काय? फक्त पैसे साठवणे नाही, फक्त घर बांधणे नाही, तर मनाला आधार देणारा देव साठवा. नामस्मरणाची सवय लावा. फक्त 5 किंवा 10 मिनिट भावनेने देवाचं नाव आपल्या मुखातून निघलं पाहिजे. एकटं बसण्याची भीती काढून टाका. नाम म्हातारपणाचा खरा साथी. भक्तांनो, मुलं साथ देतीलच असं नाही, पैसा उपयोगी पडेलच असं नाही, पण रामाचं नाव, विठ्ठलाचं नाम शेवटच्या श्वासापर्यंत साथ देतं. हा अभंग आपल्याला सांगतो, आजचं मन देवाशी जोडा. हा अभंग आपल्याला सांगतो की आजचं मन देवाशी जोडा, नाहीतर उद्या एकटेपणा खूप बोचेल.
आज तुम्ही तरुण आहात, आज तुम्ही व्यस्त आहात, आज तुम्ही तरुण आहात, आज तुम्ही व्यस्त आहात, पण उद्या एक दिवस येईल जिथं वेल असेल पण माणसं नसतील. त्या दिवशी रडण्याऐवजी आजच नामाशी मैत्री करा. जास्त नको, किमान देवाच्या मूर्तीसमोर फक्त 5 ते 10 मिनिट घालवा, देवासाठी द्या. भक्तांनो, जर हा अभंग तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या आई-वडिलांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, आजपासून मी नामाची तयारी करतो. जय श्री हरी विठ्ठल. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर, एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती, जिथे आहे भक्ती आणि माहिती. जय जय रामकृष्ण हरी.